मग थोड्या वेळाने हे सैन्य जे आहे ते शुद्धीवर आलं आणि एकमेकांना म्हणतात, का रे, आपण इथं कशा करता उभे? एक म्हणतो, हा ध्यानात आलं, रुक्मिणीच्या रक्षणाकरता. रुक्मिणीच्या मैत्रिणी त्या ठिकाणी होत्या. त्या म्हटल्या, का रे, तुम्ही काय भांग पिऊन आलात की काय? रुक्मिणी तर गेली नारायणासोबत. बघा, रुक्मिणी ही नारायणाची आहे आणि ती नेहमी नारायणासोबतच राहते. लक्ष्मी ही नारायणाची आहे आणि ती नारायणाचीच राहणार आहे. तिला जर कोणी हिरावून नेण्याचा प्रयत्न जर केला तर नारायण तिचं हरण करून घेऊन जातो, पण लक्ष्मी दुसऱ्या कोणासोबत जात नाही. बोलिये वृंदावन बिहारी लाल की. निघून गेले. रुक्मी जो आहे, रुक्मिणीचा भाऊ, त्याला माहीत झाल्यानंतर सैन्य घेऊन, रथ घेऊन त्यांचा पाठलाग करू लागला. इकडे शिशुपाल मात्र रडत बसला. जरासंध त्या शिशुपालाला मग समजावून सांगतो, अरे भैया असू दे, तुला मी अगोदरच समजावून सांगितलं होतं, तो फार खतरनाक आहे, तो काय कोणाच्या हाताला येणार नाही, पण तू ध्यान दिलं नाही माझ्या बोलण्याकडं. मग असू दे, आता आता रडून काही फायदा होणार नाही. त्या रुक्मीला माहीत झालं. रुक्मी जो आहे मग सैन्य घेऊन त्या ठिकाणी द्वारकाधीशाचा पाठलाग करू लागला. अनेक वेळेला युद्धाची चुनौती दिल्यानंतर कन्हैयाने रथ फिरवला आणि मग त्याच्याशी युद्ध सुरू झालेलं आहे. युद्ध सुरू झाल्यानंतर तेवढ्यामध्ये आवाज आलेले आहे, बोलिये द्वारिकाधीश भगवान की जय. कन्हैया विचार करतात, इथे द्वारकाधीश भगवान की जय ही जयकार कोणी केलेली आहे? मागे वळून पाहतात तर दाऊ भैया दिसले नारायणी सेना घेऊन. गदगद झाले, आनंदित झाले. विचार करतात, भाऊ असावा तर दाऊ भैयासारखा, संकटाच्या ऐन वेळेला पाठीशी उभा राहिलेला आहे. बघा, भाऊ असावा तर आमच्या दाऊ भैयासारखा, नाहीतर भाऊ भाऊ असतात. भावाला संकट आलं तर भावाला कधी कधी बरंही वाटतं, असे कुठं कुठं भाऊ असतात. पण भाऊ आमचा दाऊ भैयासारखा ऐन वेळेला संकटामध्ये उपस्थित झालेले. गदगद झाले, दर्शन करण्याकरता पुढे येऊ लागले. तेवढ्यामध्ये दाऊ भैया म्हणतात, कन्हैया, ही दर्शनाची वेळ नाहीये, तू बहुराणीला सोबत घेऊन, रुक्मिणीला सोबत घेऊन द्वारकेला जा, मी यांचा समाचार घेतो. सैन्य हादरलं, विचार करू लागले, अरे हे अचानक हल मुसलवालं कुठून आलं? आपल्याला जर भीती वाटत असेल तर या हल मुसलवाल्याची, हे फार भयंकर आहे, बलवान आहे, खतरनाक आहे. शत्रू घाबरायचे ते दाऊ भैयाला. मग दाऊ भैयाने यांचा समाचार घेतला आणि कृष्ण कन्हैया रुक्मिणीला घेऊन द्वारकेला जाऊन पोहोचलेले आहे. द्वारकेला गेल्यानंतर रुक्मिणी मैया अतिशय आनंदित आहे. अनेक प्रकारची मेहंदी रचलेली आहे.
अनेक प्रकारचा शृंगार रुक्मिणी मातेने त्या ठिकाणी केलेला आहे. अतिशय आनंदित रुक्मिणी मैया आज त्या ठिकाणी द्वारकेमध्ये प्राप्त झालेले आहे. बोलिये रुक्मिणी रमण भगवान की जय.
द्वारिकाधीश भगवान की जय. जय श्री राधे श्याम. स्वागतं कृष्णा, सुस्वागतं कृष्णा.
स्वागतं कृष्णा, सुस्वागतं कृष्णा.
स्वागतं कृष्णा, सुस्वागतं कृष्णा.
स्वागतं कृष्णा, सुस्वागतं कृष्णा.
स्वागतं सुस्वागतं शरणागतं कृष्णा.
स्वागतं सुस्वागतं शरणागतं कृष्णा.
बोलिए रुक्मिणी रमण भगवान की, द्वारिकाधीश भगवान की जय.
अक्षता मिळाल्या सर्वांना? चला, आता विवाहाची लग्नाची सुरुवात आहे. मंगलाष्टक होती पाच पाच पाच. अंतरपाठ धरा, अंतरपाठ. आणि मामा उभा राहा मागा माने
श्री राधे.
नुसते मंत्राक्षता घेऊ तोवर तयारी करा. हार नारळ ते हातामध्ये, अंतरपाठ धरा. मामा उभा राहा. हरि ओम. स्वस्ति न इंद्र वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. श्रेष्ठते लक्ष्मीश्च पद्मा बहोरात्रे नक्षत्राणि रूपं मम अश्विना व्यातं सर्वलोकम् इखाणां शुभमंगल भवन्तु. सावधान. शिवतनय वरिष्ठं सर्वकल्याण मुहूर्तं परसकमलहस्तं शोभितं मोदकेन अरुणकुसुममाला व्यालम्भोदरेण मम हृदये निवासं श्री गणेश नमामि. भवतु.
सावधान. स्वस्ति. श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मुडविनायकमहं चिंतामणि केयूरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामारांजन स्वस्तितं गणपती कुर्यात् सदा मंगलं
राजा माता रुक्मिणीस नयनी देखोनी चिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कोणा देईजे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समर म्हणे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसणे कोर्या मंगल शुभ लग्न सावधान.
राजा
कोणी चिंता करी ही कन्या सगुणावरा नपवरा कोण्यावरा देई जे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समर कुमरे रुक्मा वडील त्याची पुसणे.
सावधान भावाला दूर ठेवू नको रे बहिणीला, मानू नको रे. आठवण ठेवतो बाबा बहिणीची, आठवण ठेवतो बाबा बहिणीची. चालली जन्मोजन्मी आईची छाया अंगावर ठेवतो, बापाची माया विसरू नको, आठवण ठेवतो या माहेरची, आठवण ठेवतो या माहेरची. चालली जन्मोजन्मीची चालली जन्मोजन्मीची. नवऱ्याच्या आदरेत रागे, सासू सासऱ्याच्या सेवेत रागे, आठवण ठेवतो महामायेची, आठवण ठेवतो या माहेरची. चालली जन्मोजन्मीची चालली जन्मोजन्मीची. अष्टमित्रा सगळे आनंदाने उधळू अक्षदा प्रेमाने. शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
सावधान समियो साधा समीपे असे वागवादान करातफलात घटिका संपूर्ण आली असे भावे सद्गुरुचे पदांबुजधरा चित्ते स्मरा साजरे गोपक्षी कुलदेवता शिववरा पुऱ्या शाश्वनो तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मी पेते प्रसादसमये वाजंत्री होणार.
बोलिए द्वारिकाधीश भगवान की, रमण भगवान की जय। जय श्री राधे।
म्हणा ना.
या पंढरपुरात या पंढरपुरात काही वाजत गाजत सोन्याचं बाशिंग
हो, या खाली, खाली या, या.
सोन्याचं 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 सोन्याचं
ए! लगीन देवाचं.
गोपाल कृष्ण भगवान की जय. भगवान की जय. श्री राधे.
2 मिनिट सगळ्यांनी बसून घ्यायचे. आमच्या द्वारकाधीशांचे परम मध्ये वाजू नका जास्त आता. सुदामदेव या ठिकाणी द्वारकेला येऊ लागलेले आहेत. सुदामदेव जे आहे, सुदामपूर येऊन द्वारकाधीश भगवान कृष्ण कन्हैयाला भेट देण्याकरता येऊ लागलेले आहेत. त्या सुदामदेवाचं आपण या ठिकाणी स्वागत करत आहोत. सुदामदेव येऊ द्या. या सुदामदेवा या, स्वागत करा सुदामदेवाचं एखादं. हा.
अरे द्वारपालो कन्हैया संगे.
किधर पे सुदामा गरीब आ गया है, किधर पे सुदामा गरीब आ गया है. न सर पे पगड़ी, न तन पे जामा, बता दो कन्हैया के नाम है सुदामा, बता दो कन्हैया के नाम है सुदामा. न सर पे पगड़ी, न तन पे जामा, बता दो कन्हैया के नाम है सुदामा. न सर पे पगड़ी, न तन पे जामा, बता दो कन्हैया के नाम है सुदामा, बता दो कन्हैया के नाम है.